आपण पाहत आहात Ekmat डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
लातूर जिल्ह्यामध्ये एकाच आठवड्यात दोनदा बेमोसमी पावसाने धुमाकूळ घातला. 1 एप्रिल रोजी जिल्हाभरात पाऊस पडला. या पावसाने शेतीचे मोठे नुकसान झाले. तर 3 एप्रिल रोजी पुन्हा पाऊस आणि गारपीट झाली. यामुळे तर बागायतदार शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. लातूर शहरातील सकल भागात पावसाने हाहाकार उडवला. गटारीचे पाणी रस्त्यावर आणि घरात शिरले. अनेकांचे संसारोपयोगी साहित्य भिजले. संपूर्ण जिल्हाभर गारपीट झाल्याने बागायतदार शेतकऱ्यांचे द्राक्ष, आंबा आदी फळपिके, त्यासोबतच रब्बी ज्वारी, गहू, मका, कांदा या पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे.
गेल्या 4 दिवसापासून वादळी पाऊस आणि वादळी वारं यांनी थैमान घातलेलं आहे आणि शेतकऱ्यावर आसमानी संकट कोसळलेलं आहे. आंबा उत्पादक शेतकरी हा हवालदिल झालेला आहे आणि त्यानं कष्टानं सांभाळलेला, कष्टानं जोपासलेला हा आंबा भुईसपाट झालेला, त्याला त्याच्या डोळ्यानं बघण्याची वेळ त्याच्यावर आलेली आहे आणि तो कुठंतरी चिंताक्रांत झालेला आहे. तरी या झालेल्या नुकसानीची त्या संबंधित सरकारनं दखल घेऊन कुठंतरी या भोळ्या बाबड्या शेतकऱ्याला मदतीचा हात द्यावा आणि त्याच्या डोळ्यामध्ये आलेले अश्रू पुसून त्याला उभारी देण्याचं काम या सरकारनं करावं अशी मी विनंती करतो. तसंच आंबा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, रब्बी पिकाचं झालेलं मोठ्या प्रमाणावर नुकसान असेल, या सर्वच शेतकऱ्यांना <clears throat> सरकारनं मदतीचा हात द्यावा आणि कोलमडून पडलेली त्याची अर्थव्यवस्था किंवा निराश झालेल्या शेतकऱ्याला हात देऊन त्याला कुठेतरी उभारी देण्याचं काम या सरकारनं करावं अशी मी विनंती करतो.
Thanks for watching Ekmat Digital.